नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण TCS IBPS पॅटर्नचे प्रश्न बघतोय. त्यामध्ये पोलीस भरतीचे प्रश्न असतील, तलाठी भरती आहे, आगामी काळात होणारी DMERची परीक्षा, मनपा, GMC, gramsevak, विविध पेपर्स सगळ्या ठिकाणी उपयुक्त ठरतील असे लेक्चर्स या ठिकाणी आपण कव्हर करतोय आणि झालेले पेपर्स या ठिकाणी घेतोय. PYQ आपण त्याला थोडक्यात म्हणतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. आज आपल्यासाठी आहे रांगेतील स्थान, रो अँड रँकिंग असंही त्यास म्हटलं जातं. बघा, वेगवेगळ्या टाईप्स आहेत. एक 10 टाईपचे प्रश्न आजच्या सेशनमध्ये मी कव्हर करतोय आणि मला वाटतं हे सगळ्यांनी सोडवा, शेवटच्या प्रश्नापर्यंत बघा, तुमचे मार्क्स वाढत जातील. रांगेत तुमचा क्रमांक दोन्ही बाजूने 11वा असेल तर रांगेत एकूण किती लोक आहेत याचं उत्तर तोंडी देता आलं पाहिजे तुम्हाला. बघा, इकडून 11वा आणि इकडून 11वा म्हणजे काय हो, इकडे 10 जण आहे, इकडे 10 जण आहे आणि हा मध्ये एक, म्हणजे हे 10, हे 10 अधिक हा 1 किती झाले? उत्तर तुमचं आलंय 22, 23, 21, 24. उत्तर तुमचं आलं पाहिजे 21, हे तुमचं उत्तर असलं पाहिजे. ओके, दोन्ही बाजूने जे दिलेले ती संख्या मध्यभागी घ्या, तिला एक माना, तर तो दोन्हीकडून तो एकटाच उभा राहणार आहे ना, आणि पाठीमागचे आणि पुढचे मोजावे लागतील. संपला विषय, सोपा. पुढे जातो. पुढचा प्रश्न, प्रदीपच्या वर्गात वरचा क्रमांक 9वा आणि तळापासून 38वा आहे. प्रदीपच्या वर्गामध्ये वरचा 9वा आणि तळापासून 38वा, तर वर्गात किती विद्यार्थी? बघा, वरून कितवा? 9वा, तळाकडून कितवा? 38वा. बघा बरं का, वरून 9वा आणि तळाकडून 38वा. कसं काढायचं हो? काढता आलं पाहिजे, हा काही फार अवघड आहे अशातलं भाग नाहीये. आता वरून 9वा आहे म्हणजे वरती किती लोक आहे? 8, बरोबर. ते 8 आपण लिहून घेतले. खालून 38 आहे म्हणजे खाली किती जण आहे? 37, म्हणजे हे 8 आणि हा एक जो आहे तो आपल्याला धरावा लागेल. हे 8, तो 1 आणि हा 37, म्हणजे किती झाले हो? 37 अधिक 1 38 अधिक 8 46. उत्तर तुमचं आलं पाहिजे. याला काही सूत्राची गरज नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. किंवा दुसरं तुम्ही शॉर्टकट वापरायचं, तुम्हाला दिलं ना वरून क्रमांक 9वा, तो 9 लिहा, तळापासून दिला ना 38वा, तो 38 लिहा, अधिक 1 करा, उत्तर तुमचं येतं. 9 अधिक 1, हे सॉरी मायनस 1 करा, मायनस 1, हा माफी असावी, मायनस 1 करा, 9 अधिक 38 वजा 1, तुमचं उत्तर येणार. उत्तर आलं पाहिजे. म्हणजे 9 अधिक 38 जर बघितलं 47 वजा 1 46 तुमचं उत्तर येते. पण मला वाटतं पहिली मेथड जास्त योग्य आहे, ती सोपी आहे. पुढे बघा, अजून थोडं वेगळा, थोडं अजून आपल्याला रिव्हिजनला सोपं जाईल असं या ठिकाणी घेऊया. तुम्हाला काय म्हटलंय बघा, तुम्हाला म्हटलंय रांगेत पुंडलिक समोरून 12वा आणि मागून 8वा आहे. याच रांगेत दत्तात्रय मध्यभागी असल्यास त्याचा क्रमांक किती बघा. आता इथे दोघं जण दिले, पुंडलिक समोरून 12वा आणि मागून 8वा आहे. बघा आधी पुंडलिकाचं स्थान तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. हा पी आहे, हा समोरून समजा इकडून समोरची बाजू आहे, इकडून 12वा आहे. बघा इथे मी 12 लिहितो आणि मागून 8वा आहे, इकडे मी 8 लिहितो. म्हणजे बघा इकडे 7 जण आहे, ओके, आणि इकडे किती जण आहे, 11 जण आहे. बघा बरं का, 11 आणि इकडे 7, म्हणजे तुमचं सरळ 11 अधिक 1 अधिक 7. तुम्हाला एकूण जण किती झाले रांगेमध्ये बघा, 11 आणि 1 12, 12 आणि 7 19. रांगेमध्ये 19 जण झाले टोटल. आता दत्तात्रय रांगेत मध्यभागी आहे. आता 19चा मध्यभाग काय येईल? इकडे 9 1 9, हा 9 1 9, 9 2 18 अधिक तो 1, बरोबर आहे, 19 होतो. म्हणजे तुम्हाला विचारलं मध्यभागी असेल तर नंबर कितवा त्याचा, हा 9 अधिक 1 10वा, तिकडूनही 9 अधिक 1 10वा, उत्तर 10 आलं पाहिजे. उत्तर 10 आलं पाहिजे. प्रश्न सोपे आहे आणि हे हक्काचे मार्क्स आहेत. परीक्षा कोणती असू द्या, सरळ सेवेच्या एक्झामला आपण फोकस या ठिकाणी करतोय. आधी मी फक्त पोलीस भरतीचे पेपर घेणार होतो, आता मी त्यामध्ये तलाठीचे ऍड करतोय आणि इतरही DMER वगैरे झाले पेपर्स ऍड करतो आहे. पुढे जातो. धावण्याच्या शर्यतीमध्ये राजूच्या पुढे 5 स्पर्धक होते. बघा राजूच्या पुढे 5 स्पर्धक होते, किशोर राजूच्या मागे तिसरा होता. किशोरचा शेवटून 6वा क्रमांक असेल तर शर्यतीमध्ये एकूण किती स्पर्धक? जसं दिलंय का तसं मांडायला शिका, खूप सोपं आहे. राजूच्या पुढे 5 स्पर्धक आहे. बघा पुढे 5, इकडे मी पुढची बाजू करतो आणि राजू इथे हा 6वा आहे समजा, राजू इकडे 5 आहे, प्लस करून टाकू आपण याला. किशोर राजूच्या मागे तिसरा आहे, म्हणजे बघा राजूच्या मागे पहिला, दुसरा, तिसरा, हा तिसरा जो आहे ना इथे हा किशोर आहे. मी किशोरला के लिहून टाकतो इथे, हा तिसरा किशोर आहे, हा राजू आहे. ओके, आता किशोरचा शेवटून क्रमांक 6वा आहे, म्हणजे इकडून 6वा आहे, इथे हा 6वा आहे, म्हणजे इकडे किती जण आहे, 5 जण आहे. तर शर्यतीत किती स्पर्धक बघा, इथलचे 5 घेतले, राजीव घेतला 6, आता हे मधले 2 घेतले, इथे मध्ये 2 गेले ते 2, किशोर एक घेतला आणि त्याच्यानंतरचे तिकडचे ते 5 घेतले. बघा हे 5 आणि हे 5 10 आणि 10 आणि हे मधले 3 5 15. उत्तर 15 आलं पाहिजे. 4 नंबरचा प्रश्न आहे, तुमचं उत्तर येत असेल तर ओके, की काहीतरी चुकतंय. 15 येते की 14 येते मला सांगा. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. बघा बरं का काय म्हटलंय, राजूच्या पुढे 5 जण आहे, हे पुढचे 5 आपण धरले, ओके. किशोर राजूच्या मागे तिसरा आहे, म्हणजे राजूच्या मागे पहिला, दुसरा आणि तिसरा, म्हणजे मध्ये 2 गेले, हा किशोर आला इथे. आता किशोरचा शेवटून 6वा क्रमांक आहे म्हटलंय, शेवटून 6वा.
म्हणजे इकडे 5 जण झाले. म्हणजे मोजताना आपण काय करणार बघा, इकडे तुमचे 5 धरले, प्लस हा राजीव 1 आला, प्लस हे मधले 2 आले, हे बघा 5 प्लस 1 राजीव प्लस हे मधले 2. आणि इकडे आपण जे म्हणतोय ना, शर्यतीत किती स्पर्धक आहे, किशोरचा शेवटून 6वा क्रमांक आहे, तो 5 प्लस हा 6वा. बघा बरं का, आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही ते 5 धरावे लागतील, हे 2 आपण धरतोच आहे. 15 उत्तर बरोबर आलं पाहिजे, 15 उत्तर बरोबर आलं पाहिजे. यांनी 14 दिलंय, का दिलंय मला कळत नाही. बघा तुम्हाला काय वाटतंय मला सांगा, माझं चुकलेलं असू शकतं, तुम्ही तुमचं डोकं वापरा आणि मला स्पष्टीकरण खाली सांगा. पुढे जातोय, एका रांगेमध्ये संजना उजवीकडून 23वी आणि डावीकडून 8वी आहे, तर रांगेमध्ये किती मुली एकूण? बघा उजवीकडून 23वी आणि डावीकडून 8वी, मांडणी कशी करणार तुम्ही? आता उजवीकडून 23वी, समजा ही बाजू मी उजवी धरतो इकडची आणि ही बाजू इकडची डावी धरतो. ओके, उजवीकडून 23वी आहे म्हणजे इकडे किती जणी आहे? 22, आणि डावीकडून 8वी आहे. ओके, म्हणजे इकडे किती आहे? 7, आणि ही एक धरावी लागणार, म्हणजे 7 अधिक 1 अधिक 22. बघा म्हणजे 22 आणि 8 किती झाले? 22 आणि 8 30 झालेले आहे. उत्तर तुमचं 30 आलं पाहिजे, उत्तर तुमचं 30 आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. ABHYAS KATTA application आहे, तुम्हाला या ठिकाणी संपर्क नंबर दिसतोय, तुम्ही या नंबरला मेसेज करू शकतात, कॉल करू शकतात, व्हॉट्सअपला डिटेल मागवू शकतात. DMERची बॅच आपली चालू आहे. DMERच्या गट 4च्या आणि गट 3च्या वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा निघतायत, तुम्ही त्या ठिकाणी ही अग्निपंख बॅच वापरू शकतात. वनरक्षक वनसेवकची सुद्धा तयारी चालू ठेवा. जाहिरात आल्यानंतर सगळेच गडबडणार, आतापासून गडबड करा, वेळेवर गडबड होणार नाही. मुख्य सेविकेची बॅच चालू आहे, डिपार्टमेंटलची आणि सरळ सेवा दोन्हींसाठी ही एक बॅच आहे. आणि सरळ सेवेची सगळ्या परीक्षांसाठीची TCS IBPSची बॅच चालू आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK हे बेसिक लेक्चर त्यामध्ये आपण कव्हर करतोय. बघा एका रांगेमध्ये यतीश समोरून 9वा आहे, त्याच रांगेमध्ये रमेश पाठीमागून 16वा आहे. रमेश हा यतीशच्या खाली 7वा आहे, तर रांगेत एकूण मुले किती? बघा 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जसं दिलं तसं मांडायला शिका, तुमचं उत्तर येत जातं. समोरून 9वा आहे, इकडून म्हटलो, आता समजा ही समोरची बाजू इकडून इकडून 9वा आहे म्हटलो मी. ओके, आणि त्याच रांगेत रमेश पाठीमागून 16वा आहे म्हटलं. बघा बरं का, आता इथे हा यतीश आहे, यतीशला मी वाय म्हणतो. रमेश पाठीमागून 16वा आहे, पण रमेश हा यतीशच्या खाली 7वा आहे, म्हणजे यतीश आहे ना इथून पुढे काय तो 7वा आहे. कितवा? 7वा. म्हणजे तुम्ही जर बघितलं 9च्या नंतर इथे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, म्हणजे किती होईल 9च्या नंतर 10, 11, 12, 13, 14, 15, 16, म्हणजे थोडक्यात हा 16वा येतोय समोरून, हा समोरून 16वा येतोय. आणि रमेश पाठीमागून सुद्धा 16वा आहे, म्हणजे इकडे त्याच्या 15 आहे. बघा बरं, उत्तर तुमचं रेडी होत आहे. पाठीमागून 16वा आणि पुढूनही 16वा झाला तो. उत्तर कसं देणार तुम्ही? उत्तर तर आलं पाहिजे आणि ते तुमचं येणार आहे. म्हणजे बघा इकडे 15 जण, इकडे 15 जण आणि मध्ये तो 15 अधिक 15 30 अधिक 1 31, तुमचं उत्तर. माझ्या आधी पाहिजे मला, माझ्या आधी येत असेल तर मजा आहे. आणि या पद्धतीचे प्रश्न सोडवून जा. याच्यात अजून ॲडव्हान्स मी घेत जाणार आहे, सगळे गाणे वाजणार आहे. परीक्षेला येताना ते मी घेतोय. उगाच काहीतरी फार अवघड घ्यायचं, परीक्षेला जे येतंय ते मी सगळं घेणार आहे. नाही नाही हे फार सोपं आहे, हे परीक्षेला येत नाही असं म्हणू नका, हे सगळं आलेलं आहे. पुण्याच्या मागे 8 आणि पुढे 2 मुली आहेत, तर रांगेत एकूण किती? मागे 8 आहे, पुढे 2 आहे आणि ती मध्यभागी, म्हणजे किती झाले? 8 2 10 आणि 1 11. संपलं ना. किती? 11. उत्तर तुमचं आलं पाहिजे. 7 नंबरचा प्रश्न आहे, मी पुढे जातोय. मुलींच्या रांगेत शीतलच्या पुढे 5 जण आहेत, मनाली शीतलच्या मागे तिसरी आहे आणि मनालीचा शेवटून 6वा क्रमांक आहे. रांगेत मुली किती? बघा बरं का काय दिलंय. मुलींच्या रांगेत शीतलच्या पुढे 5 जण आहेत, शीतलच्या पुढे 5 जण आहेत, म्हणजे समजा इकडे हे 5 जण आणि त्याच्यानंतर इकडे ही शीतल, म्हणजे 6व्या नंबरची शीतल, यस म्हणू आपण तिला. ओके, 6व्या नंबरला शीतल गेली पुढून. हा, मनाली शीतलच्या मागे तिसरी आहे, म्हणजे इथे या दोघी मध्ये गेल्या आणि इथे मग मनाली आहे लगेच. बघा बरं इथे मनाली. आता आपण इथे आणखी लक्षात ठेवायला तुम्हाला सोपं सांगतो मी, याच्या टेक्निक आणखी किती भारी बघा, मांडणी करताना किती मस्त करायची. शीतलच्या पुढे 5 जणी आहे ना, या 5 जणींचं इथे 5 लिहून घेतला. ओके, हे 5 लिहून घेतले आणि इथे शीतल आहे. शीतलसाठी आपण ते शीतललाच गोल करून टाकू, म्हणजे ही शीतल एक आपल्याला धरायची. मनाली शीतलच्या मागे तिसरी आहे, म्हणजे इथे मध्ये 2 धरायच्या आणि लगेच कोण आली? मनाली आली, मनालीला गोल करायची. बघा इकडे 5 घेतले, शीतल एक, मध्ये 2 सोडल्या, पुढे मनाली आहे. मनालीचा शेवटून 6वा क्रमांक आहे, म्हणजे शेवटी किती राहिले हो? 5. बस करायची बेरीज, प्लस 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 प्लस. बघा हे 5 आणि हे 5 10, 10 आणि 2 12, 12 आणि 2 14, तुमचं उत्तर. टेक्निक शिकून घ्या, टेक्निक शिकून घ्या, जमत जाईल. आपल्याला स्पीड पाहिजे, ॲक्युरसी पाहिजे. एका वृक्षारोपण कार्यक्रमात रस्त्याच्या दोन्ही बाजूंना समान अंतरावर दोन समानांतर रोपटी दोन समांतर रांगांमध्ये लावण्यात आली. 61व्या रोपट्याचं स्थान रांगेच्या मध्यभागी असल्यास एकूण किती रोपटे लावण्यात आली? 9 नंबरचा प्रश्न आहे. आता सरळ आहे ना, बघा तुम्हाला विचारलं काय, 61वा रोपटं मध्यभागी आहे. कितवं? 61वं हे मध्यभागचं रोपटं, हे एक रोपटं झालं, याला उगवून 61वं. मग याच्या आधी इकडे 60 असणार आणि इकडे 60 असणार, 60 आणि 60 120, अधिक हे एक 121. आता इथे या तिघांची बेरीज झाली 121, पण ऑप्शनमध्ये तर 121 नाहीये. मग तुम्हाला काय म्हटलंय, दोन्ही बाजूंना लावले, या बाजूला 121 आणि दुसऱ्या बाजूला 121. 121 अधिक 121 242 रोपटे एकूण लावण्यात आले. पुढे जातोय, एका रांगेमध्ये विजय डावीकडून 7वा, बघा डावीकडून 7वा विजय, उमेश उजवीकडून 12वा. त्यांनी त्यांच्या जागांची अदलाबदल केली तर विजय डावीकडून 22व्या स्थानी आला तर रांगेत एकूण किती मुले आहेत? इंटरेस्टिंग, जसं दिलं तसं, काही करायचंच नाहीये, काही करायचंच नाही तुम्हाला, जसं दिलंय तसं मांडून घ्यायचं आणि पुढे चालायचंय. काय दिलंय? विजय डावीकडून 7वा आहे, बघा डावी बाजू कधी इकडची घ्यायची, ओके, आणि उजवी बाजू इकडची घ्यायची, आपल्या म्हणजे आपल्या समोरची दिसते ती. यांनी काय म्हटलं, विजय डावीकडून 7वा आहे, सरळ सरळ इथे विजय जो आहे 7वा आहे, म्हणजे इकडे 6 घ्यायचे आणि इकडे विजय आहे 7वा, ते विजयला विजय म्हणून टाकू आपण, तो 7वा आहे म्हणून, 6 प्लस तो 7, ते झाले, इथपर्यंत झाला विषय. उमेश उजवीकडून 12वा आहे, आता इकडून 12वा म्हणजे इकडे 11 येणार आणि 11च्या नंतर इथे उमेश येणार, उमेश 12वा म्हणजे 11 प्लस 1 12, ही मांडणी आपण इकडून केली. बघा बरं का, त्या लाईनमध्ये चाललंय ते. आता त्यांनी त्यांच्या जागांची अदलाबदल केली, बघा जागांची अदलाबदल केली तर विजय डावीकडून 22व्या स्थानी आला. विजयचं ऑलरेडी स्थान किती होतं, 7वं, कुणीकडून, डावीकडून. आता तो काय झाला, डावीकडून 22व्या स्थानी आला. आता विजय इथे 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 विजय जागा इथे झाली, विजय इथे आला 22व्या स्थानी, डावीकडून 22व्या स्थानी आला. ओके, तर रांगेत एकूण किती मुलं आहेत? आता हा इथे इथे 22व्या स्थानी येतोय आणि हा जो आहे हा उमेश हा इथे जाणार आहे, उमेश विजयच्या जागेवर जाणार आहे आणि विजय उमेशच्या जागेवर इकडे विजय आलेला आहे. तुम्हाला स्थान शोधायचं आहे. बघा काय तुमच्या समोर दिलं होतं, सरळ सरळ पहिलं इकडचे 6 जसेचे तसे ठेवले तुम्ही, या 6ला हात लावायचाच नाही. प्लस तो उमेश इकडे आलाय, तो उमेश इथे, तो एक मोजून घेऊ आपण. प्लस आता 22वां स्थान कधी येईल माहिती का, हा 6 प्लस तो 7वा, 6 प्लस 14 तेव्हा ते 22व्या स्थान येईल. बघा इकडे मध्ये 14 टाकावं लागेल, हा प्लस 14 करावं लागेल आणि नंतर येईल ते विजय, उमेशच्या जागेवर विजय आला ना, तो 22व्या स्थानी आला.
आणि शेवटी इकडे किती होते उजवीकडे? 11. ते 11 जसेच्या तसे. बघा, करा बेरीज, झालं, आलं उत्तर तुमचं. बघा हे 6 आणि हा विजय, हे उमेश 7, 7 आणि 14 21. ओके, 21 आणि हा V 22, 22 आणि 11, 22 आणि 11 किती झाले? 33. उत्तर तुमचं 33 आलं पाहिजे. जमतंय का? जमवावंच लागेल, नाहीतर मग काही खरं नाही. ABHYAS KATTA app आहे, रिझनिंगची आपण पूर्ण तयारी करतोय. जाहिराती निघतायत हा, तुम्हाला DMERच्या जाहिराती आहेत, GMCच्या जाहिराती आहेत, मनपाच्या म्हणजे जाहिरातींचा सध्या तरी पाऊस पडतोय. तुमच्यातले काही जण म्हणत असतील ना जागा निघत नाही, त्यांचं जरा अपडेट कमी आहे, अपडेट्स एवढं लक्षात घ्या. ABHYAS KATTA app download करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन अभ्यासाची तयारी सुरू करा. talathi भरती सुद्धा जाहिरात पुढे येईल, त्याची तयारी राहू द्या. पशुधन पर्यवेक्षक, gmc भरती, नगर परिषद आणि मनपा भरतीची विजयी भव बॅच आहे, gramsevakची विजेता बॅच आहे. सगळ्या बॅचमध्ये हे लेक्चर तुम्हाला अवेलेबल होतील. थांबूया, धन्यवाद.